मित्रांनो, तुम्ही आता जस्ट बघितलं असेल, आम्ही साई क्लिनिकमध्ये होतो. सो आरवीला मी डॉक्टरकडे घेऊन आलो आहे. सो परत एकदा तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. खूप खूप आभार तुमचे. सो जर तुम्हाला चॅनल व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक अँड शेअर करायला तर बिलकुल विसरू नका. ओके. सो मी तुम्हाला कालच्या आपल्या व्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की आरवी थोडीशी आजारी आहे. सो मी तिला आता डॉक्टरकडे घेऊन आलो आहे. सर्दी खोकला वगैरे तिला झालेला आहे. सो आता बघूया आपण तिला कसा फरक पडतो. पाच दिवसाचा तिला गोळ्या दिल्यात. चला आता आपण औषध वगैरे घेऊ आणि औषध घेऊन आपण घरी जाऊया. ओके, चल बाय. औषधं घ्यायची ना,
लेकिन हमें हमें तो भाव तो उतरियो तो मत
पिलू?
कटे उतरी नहीं उतरे, कदी नहीं उतरे भाव होनारो कदी नहीं उतरे। અમે તો વ્યાવરી सीजन અમે તો ચોમાસો અમે ઉતરે કે તેને પર ગાલજો.
औषध घ्यायचे आणि घरी जायचं आपल्याला.
આ સીઝન અમે सीजन આવી વ્યાવરી કે ને અમે ગાલે નાખો ને ભલી.
हम्म हमें हाँ
ओ भाई भाई, एक साल का बच्चा है ना, मैंने डी थ्री का शॉट आवे क्या?
ड्रॉप आवे कि शॉर्ट आवे?
कता साल बच्चा वो तो ड्रॉप आवे अल्ट्रा डी थ्री एट
साल ड्रॉप
एक साल के अंदर ड्रॉप देना।
एक साल तक खिलाते हैं, उसके बाद नहीं खिलाते ना।
नहीं नहीं, वो तो अभी अपन भी, अपने को भी डी थ्री का कमी रहता है तो अपन पीते हैं।
वो तो कभी भी पिला सकते।
अच्छा, हम लोग के लिए भी तो विटामिन डी थ्री आता है, हम लोग का दीजिएगा उसका
हाँ,
अन्न दो शॉर्ट दो भले
पर्चा लेके आओ, उसका मैं प्रिस्क्रिप्शन लेके लेके आऊँगा।
तो शॉर्ट भी आता है और ये भी आता है, ये गोली भी आता है।
एक हफ्ते में भी एक बार दीजिए,
तो ये करो भी खरीद सको ऑप्शन के
पडले चॉकलेट तुझं
हफ्ते में एक बार दीजिए।
नाही घे.
और दिन में लो ताकि अच्छा एब्जॉर्ब होएगा, उसको अच्छा
लिक्विड वाला है ना ये,
वहाँ तो जो डॉक्टर है।
कौन सा?
सो मित्रांनो, आता जस्ट आपण टॅबलेट घेतलेत. ओके, आणि आता आपण टॅबलेट घेऊन पिल्लूचं मेडिसिन घेऊन आपण चाललेलो आहे घरी. तर सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि अकरा वाजता पण तुम्ही जे ऊन बघताय ना, बापरे, खूप खतरनाक ऊन आहे. सो मी सावलीमधूनच चालतो. सो जस्ट आता इथे थोडं ऊन आहे, सो मी साईडला सावलीमधून थोडा फुटपाथवरती घेऊ द्या मला, सो आपण बोलूया. सो ॲक्च्युली मी आज ऑफिसला गेलो नाही आहे, कारण रात्रभर पिल्लू खूप किरकिर करत होती आरवी. सो आम्ही गेलो नाही रात, म्हणजे मी आज ऑफिसला गेलोच नाही. सो आज तिला सकाळी सकाळीच मी डॉक्टरकडे घेऊन आलो आहे. डॉक्टरला सांगितलं, सगळ्या डॉक्टरने आता टॅबलेट वगैरे आणि सिरप दिलेत. सो बघूया आपण त्याचा एक दोन दिवसामध्ये किती फरक पडतो आहे. काल पण मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवलं होतं, ती खेळत नव्हती जास्त. सो ती थोडीशी आजारीच पडली होती कालपासून. सो चला आता आपण जाऊया घरी.
चला आता आपण आलेलो आहे गार्डन साईडनं, आपण एंट्री घेतलेली आहे आतमध्ये. सो इथे ना आता आपण ॲक्च्युली काल जे वादळ झालं होतं त्या वादळामध्ये ना भरपूर झाडे इकडे तिकडे झाली होती. सो आता हे साफसफाई वगैरे करतात इथे गार्डनमध्ये साफसफाई चालू आहे. आणि काल वादळ एवढं भयानक होतं ना, झाडे वगैरे एवढे मोठमोठे झाडे ना असे कापल्यासारखे पडले होते, म्हणजे जसं कोणी तोडून तोडून ठेवले झाडे. एवढं डेंजर कालचं वातावरण होतं. सो I hope कोणाला हानी नसेल झाली कालच्या वातावरणामधून. सो आम्ही जस्ट गार्डन साईडनं आतमध्ये एंटर केलं आहे. सो आम्ही आता लवकरात लवकर आपल्याला घरी जायचं आहे. बघूया आज आरवीला आंघोळ तर काही घालायची नाही आता, डॉक्टरने दोन तीन दिवस सांगितले आंघोळ नका घालू. तो बघूया आता पुढे तिला कसा फरक पडतोय, डेफिनेटली मी तुम्हाला शेअर करेल. ठीक आहे मित्रांनो, चला time being, okay, bye bye. सात सहा पाच चार तीन दोन वन झिरो. चलो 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 आपण जाऊया. कुठे जायचं आपल्याला? एलेवन फ्लोअर, सॉरी फिफ्टीन नाही, इलेवन फ्लोअर. चला चाललो आपण. ओके बघा आता आरवी कसा बॉल फेकते तुम्हाला दाखवतो.
ते औषधाचा स्ट्रॉंग धुका येतो.
तिथून आहे ना ती बॉल घेते आणि परत हाय त्या जागेवरच ठेवते सारखा. दे वरतीच ठेवून देते. इकडे बघ, आता घे. <laughs> कुठे ठेवणार तू आता? कुठे कुठे ठेवणार बाबू तू? ती बरोबर आहे ज्या जागेवर बॉल ठेवतो ना मी त्याच जागेवर जाऊन बॉल ठेवते. बघा मी तुम्हाला दाखवतो. कुठे ठेवायचं बाबू बॉल? कुठे बॉलची जागा? विसरले वाटतं आता खेळायचं. बॉलची जागा कुठे आहे पिल्लू?
फॅन कमी एक.
फॅन कमी करू एकनी. ओके दे दे मला. हो चला चला, दिसले नाही पाहिजे. येस
माती पडली
कुठं?
असं काय पडत नाही.
परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती लाईफ ऑफ आरवी. सो आरवीला मेडिसिन देऊन जस्ट झोपली होती आरवी. सो आरवी आता जस्ट उठली आहे आणि आरवी कुठे बसली आहे? सो आम्ही जे शेड बनवलं आहे, ज्या शेडमध्ये बॉक्स बनवला आहे त्या बॉक्सवरती आरवी मॅडम बसलेले आहे. तेच तुम्हाला शेडचं मी दाखवते. बघा, हे वरती या साईडला जे आहे ना, अशा पद्धतीचे शेड आम्ही लावून घेतलं आहे. या साईडला तुम्ही बघू शकता, म्हणजे बॉक्सेस वगैरे आम्ही इथं काही सामान कुंडी वगैरे ठेवायला बनवलं आहे. सो आरवी झोपेतून उठली होती. ॲज युजल आरवीने रडायला सुरुवात केली होती. सो थोडा वेळ आरवी जशी उठल्यावरती मॅडम रडतात तसेच रडायला सुरुवात झाली होती. सो मी तिला इथे घेऊन आलो, आता ती इथे बसली आहे. सो आता चिंता ह्या गोष्टीची आहे की मॅडमला इथून खाली जर उतरवलं तर मॅडम राहणार आहेत की नाही, त्याचा थोडासा आता डाऊट आलेला आहे, कारण मॅडम इथे एकदम शांत बसलेले आहेत. है ना आरवी? आरवी, ओ आरवी मॅडम, खाली बसणार की नाही तुम्ही? हं? सांग, खाली बसणार तू? हं? हं? बसणार? हे पूर्ण शेड आम्ही बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. पावसाचा सीझन चालू झालेला आहे. सो शेड बनवून घेतले त्या गॅलरीमध्ये पाऊस येऊ नये म्हणून, आणि आरवीला पण खेळायला इथे भेटावं. सो हे आरवी मॅडम बसलेले आहेत. सो इथे हे बॉक्स बनवलं आहे. सो आरवी इथे बसलेली आहे आणि हे आहे आमचं गार्डन, जे आम्ही डेली खाली खेळायला जातो. है ना आरवी? तू पण जाते ना आरवी खेळायला? हं? खेळायला जाते का तू? सो चला मित्रांनो, आता मी तुमची रजा घेतो. ओके, सो आता मी हे जे व्हिडिओ आहे ते स्टॉप करतोय. सो आपण नक्की उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण भेटूया, ठीक आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल आरवीचे तर तुम्ही व्हिडिओ लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता आणि शेअर करू शकता. सो डेफिनेटली मी तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करू आम्ही आमच्या व्हिडिओ थ्रू. मी आणि आरवी डेफिनेटली आम्ही चांगला प्रयत्न करू की तुम्हाला एंटरटेनमेंट भेटो.
Yes yes yes, channel like नाही करत तुझं कोणी, करणार करणार. येस येस येस, करणार करणार तुझा चॅनल लाईक. ओके, सो मित्रांनो, चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. So video आपण इथे स्टॉप करतोय. Okay, bye bye, take care, bye bye कर, bye Aarvi, bye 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 bye.